नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत करतोय Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलला. जिल्हा परिषद यांनी जी 13,535 पदांची भरती काढलेली होती, तर तिची अंतिम दिनांक ही 16 एप्रिल ही होती. तर 23 एप्रिलपर्यंत ही मुदत आता वाढवण्यात आली आहे. म्हणजेच 23 एप्रिल 2019च्या रात्री म्हणजे 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपण जे उमेदवार या भरतीसाठी अप्लाय करण्याचे बाकी आहेत असे उमेदवार अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, काही उमेदवारांना हा फॉर्म भरण्यासाठी अडचण येत होती आणि त्यांना त्यांच्या विनंतीला अनुसरून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म कसा भरायचा तर याबद्दलची माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आतापर्यंत आमचे Job Sarthi मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे. तर मित्रांनो बघूयात, आता जाऊयात आपण महापरीक्षेच्या पोर्टलवरती. तर ई महापरीक्षा पोर्टल हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि त्यामध्ये यांनी जे अंतिम दिनांकामध्ये वाढ केली आहे ते इथंच आपल्याला दिसतं आहे. बघा, रजिस्ट्रेशन काउंटडाऊन, तर त्याखाली रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हे दिलं आहे आणि क्लोजिंग डेट हे आता 6 दिवस वाढवण्यात आली आहे, म्हणजेच ही 23 एप्रिल झाली आहे. तर यामध्ये आपण खालच्या साईडला बघितलं तर इथं आपल्याला advertisement for rural development department म्हणजेच जे 34 जिल्हा परिषदसाठी आहे तर त्याबद्दलची जाहिराती आपल्याला इथे मिळतील. म्हणजे आपण जर त्यावर क्लिक केलं तर बघा, हे नवीन एक पेज ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की 23 एप्रिल ही अंतिम दिनांक झाली आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यावाईज आपल्याला जे पदं आहेत ते भरायचे असल्यास किंवा आपल्याला जाहिरात पूर्ण बघायची असल्यास आपण इथं सिलेक्टवर क्लिक करावे आणि त्यामध्ये आपला जिल्हा सिलेक्ट करावा किंवा आपल्याला ऐच्छिक जिथं फॉर्म भरायचा आहे तिथं आपण ती जाहिरात बघू शकता. तर मी बघतो जळगाव डिस्ट्रिक्ट, यावरती क्लिक केला आणि खालच्या साईडला जळगाव डिस्ट्रिक्ट ॲडव्हर्टाइजमेंट इथं आपण ते जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आपण मित्रांनो फॉर्म भरण्या अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत आणि काय पद आहेत हे बघून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण यासाठी अप्लाय करावं. तर येऊयात मागच्या पेजवर. तर बघूयात याच्याच खालच्या साईडला एक ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरायचा आहे, तर त्याची लॉग इन दिलेली आहे. तर registration log in for rural development department अशा प्रकारचं आपल्याला इथं दिसेल आणि त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पेज ओपन होईल आणि त्यामध्ये आपल्याला रजिस्टर करायचं आहे. तर यामध्ये बघा 3 पॉईंट्स दिले आहेत की how to fill form, म्हणजे तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने हा भरायचा आहे हे जरी तुम्ही वाचलं तर आपल्याला फॉर्म भरता येईल. त्यानंतर हेल्प डॉक्युमेंट ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा तुम्हाला जेव्हा हा फॉर्म भरायचा आहे तेव्हा कोणकोणते डॉक्युमेंट लागतील त्याबद्दलची माहिती यामध्ये आहे. आणि त्यानंतर जे हँडिकॅप वगैरे असतात त्यांच्यासाठी काय यामध्ये आरक्षण वगैरे आहे किंवा काय सवलत देण्यात आलेले आहे ते त्यात आपण बघू शकता. तर यामध्ये आपण बघूयात रजिस्ट्रेशन लॉग इन.
तर आता यामध्ये अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये राहील साइन इन, त्यानंतर रजिस्टर. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर साइन इनवर क्लिक करावे, नाहीतर आपण जर नवीन युजर असाल तर आपण रजिस्टरवर क्लिक करावे. तर मी रजिस्टरवर क्लिक करतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पेज ओपन होईल आणि त्यामध्ये आपल्याला यामध्ये युजर नेम टाकायचा आहे. आता तुम्ही याची काही टाकू शकता. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला न्यू पासवर्ड क्रिएट टाकायचा आहे आणि त्यानंतर री-एंटर तोच पासवर्ड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनवर किंवा रजिस्टर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो ईमेल ॲड्रेस यामध्ये टाकला आहे त्यावरती एक मेसेज जाईल आणि तो ईमेलवरती तुम्हाला महापोर्टलवरची लिंक जाईल आणि त्या लिंकवर आपण जेव्हा क्लिक कराल तेव्हा आपला ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय होईल आणि आपण बघा अशा प्रकारचा हा मेसेज येईल, महापरीक्षा रजिस्ट्रेशन ॲक्टिवेशन, आणि एक खाली एक लिंक तुम्हाला दिसत आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला लिंकवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा महापरीक्षा रजिस्ट्रेशन पोर्टलवर जाईल आणि तिथे ॲक्टिवेशन कॉंग्रॅच्युलेशन असा एक तुम्हाला मेसेज हायलाईट होईल. त्यानंतर आपल्याला साइन इन करावे लागेल. साइन इन केल्यानंतर डिक्लेरेशन येईल, त्यामध्ये तुम्हाला हे पूर्ण त्यांनी टर्म अँड कंडिशन दिली आहे ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या व्हाईट बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर टिक केल्यानंतर ओकेचं बटन दाबायचं आहे. त्यानंतर क्रिएट your profile, बघा या प्रोफाईल येईल त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपलं डिटेल्स टाकायचं आहे, म्हणजे बेसिक आपलं जे इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे उमेदवाराचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव, नॅशनॅलिटी, डेट ऑफ बर्थ, तर त्यानंतर जेंडर, महिला पुरुष जे असतील ते, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचं वैवाहिक स्थिती, सिंगल, मॅरेड वगैरे, तुम्हाला अपत्य असल्यास ते यामध्ये मेन्शन करावं लागेल. त्यानंतर आपल्याला आपली प्रोफाईल इमेज अपलोड करावी लागेल. या जे प्रोफाईल इमेज आपल्याला अपलोड करायची आहे त्याबद्दलची माहिती इथं दिली आहे की 200 पिक्सल आणि 200 पिक्सलचे याच्यामध्ये हा इमेज दिलेला आहे आणि त्यानंतर 3 KB ते 50 KBपर्यंत आपण हे प्रोफाईल इमेज अपलोड करू शकतो. त्यानंतर सिग्नेचरसाठी सुद्धा यामध्ये त्यांनी नियम दिलेले आहेत. तर हे मी आपल्याला भरून पुढची स्टेप कशी असेल हे दाखवतो.
त्यानंतर मी याच्यामध्ये माझे बेसिक जे इन्फॉर्मेशन आहे ते टाकलेली आहे, म्हणजेच माझा फोटो अपलोड केला आहे, माझी सिग्नेचर अपलोड केली आहे आणि त्यानंतर माझा पर्सनल डिटेल्स केली आहे. त्यानंतर यामध्ये दिला आहे ॲड your address. यामध्ये आपला ॲड्रेस आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तर यामध्ये आहे address type, both permanent and current address same जर असेल तर तुम्ही हे इथं क्लिक करायचं आहे. परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस वेगळा असेल तर तुम्ही खालच्या ऑप्शनवर क्लिक. तर यामध्ये युजर प्रोफाईल माझी झाल्यानंतर मला पूर्ण हे माझी बेसिक इन्फॉर्मेशन टाकली. त्यानंतर मला ॲड्रेस वगैरे माझा टाकावा लागेल. त्यानंतर आपण जे कोण्या कास्टमध्ये येता किंवा सबकास्ट काय आहे किंवा तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये येता का, नॉन क्रिमिनल आहे का, तुम्ही अपंग वगैरे आहात का, तुमचं डोमिसाईल महाराष्ट्राचं आहे की बाहेरचं आहे, हे तुम्हाला माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर पुढचा ऑप्शन येईल ॲड क्वालिफिकेशन. तर तुमची शैक्षणिक पात्रता यामध्ये आपल्याला टाकावं लागेल. तर त्यानंतर बघा यामध्ये आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, यामध्ये दिलं आहे बघा SSC, HSC, graduation, post graduation, PhD, diploma certificate courses. तर यापैकी जे आपल्याजवळ संबंधित शैक्षणिक अर्हता असेल ते आपण यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आहे बघा क्वालिफाईड फॉर्म. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर शैक्षणिक पात्रता जे त्यांनी दिलेली आहे ते पास झाले असाल तर तुम्ही महाराष्ट्र इथं क्लिक करायचं, नाहीतर अदर टिक करायचं आहे. त्यानंतर आहे एक्झामिनेशन पास ऑन. तुम्ही हे एक्झाम म्हणजेच वरील दिलेल्या ऑप्शनपैकी जर कधी पास झाला आहे ते तुम्हाला इथं डेट म्हणजे जे तारीख द्यायची आहे. त्यानंतर पर्सेंटेज तुम्हाला कितीपैकी किती मार्क्स पडले आहेत ते तिथं द्यायचे आहे. त्यानंतर तुमची टक्केवारी किंवा मग तुम्हाला CGPA तुमचा आणि ग्रेड द्यावा लागेल आणि सेव्ह बटनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला आपण जे अगोदरची माहिती टाकली ते सर्व दिसेल. त्यानंतर आपल्याला जर क्वालिफिकेशन आपलं ॲड करायचं असेल तर तो तुम्ही पुन्हा तुमचं क्वालिफिकेशन यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आहे बघा कंटिन्यूचं यामध्ये दिसतं आहे, तर त्यामध्ये कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तर बघा यावरती येतं आहे please verify and confirm before continue, once you go ahead you will not be allowed to edit your form. तुम्ही जर एकदा यामध्ये कन्फर्मसाठी येस केलं तर तुम्ही जे आता मागची माहिती टाकली आहे त्यावरती एडिट करू शकणार नाही. तर येस करण्या अगोदरच आपण जी माहिती टाकली आहे ते एकदा पडताळून बघावी, त्यानंतरच इथं येस करावं. तर मी माहिती बघितली आहे तर माझी बरोबर आहे, तर मी इथं येसवर क्लिक करतो आहे. मी जी माझी प्रोफाईल बनवलेली होती ते यामध्ये दिसते आहे. तर यामध्ये सर्व डिटेल्स येत आहे. त्यानंतर इथं आपल्याला डिपार्टमेंट सिलेक्ट करावे लागेल. तर यामध्ये आहे रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, तर यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोरचं पेज ओपन होईल.
ठीक आहे, तर तिथं शो एक्झाम येईल. तर यामध्ये which post you want to apply for, तर यामध्ये मी BSc टाकलं होतं, तर त्या BSc पोस्टसाठी यासाठी senior assistant accountant, senior assistant ministerial, extension officer जे स्टॅटिस्टिक्सचं पद आहे, त्यानंतर एक्सटेन्शन ऑफिसर पंचायत, त्यानंतर ज्युनियर अकाउंटंट ऑफिसर आणि हेल्थ सुपरवायझर या पोस्टसाठी मी अप्लाय करण्यासाठी पात्र आहे असं हे ZPचं पोर्टल सांगत आहे. तर यामध्ये मला फॉर्म भरायचा आहे एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिक. ठीक आहे, तर मी यावरती क्लिक करतो आहे. ते यामध्ये क्लिक केल्यानंतर जिल्ह्यावाईज यामध्ये देण्यात आलेलं आहे की पालघरमध्ये सुद्धा ह्या जागा आहेत, रायगडमध्ये जागा आहेत, धुळ्यामध्ये जागा आहेत, नंदुरबारमध्ये जागा आहेत, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये जागा आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या ह्या खालच्या म्हणजे अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, नांदेड, लातूर या प्रकारे ह्या जागा दाखवतात की या या जिल्ह्यावाईज ह्या जागा आहेत. तर तुम्हाला जिथं जास्त जागा आहेत किंवा आपल्याला जिथं इच्छा आहे त्याप्रमाणे आपण इथं क्लिक करू शकता. तर उमेदवारांनी हे लक्षात ठेवावे की आपण जेवढ्या जास्त ठिकाणी क्लिक कराल तसेच हे फीची संख्या इकडे इंटू होईल. जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुमचे 500 रुपये प्रति तुम्ही जर 10 म्हणजे एक्सटेन्शन ऑफिसर जिल्ह्यावाईज जर 10 ठिकाणी जर क्लिक केलं तर 10 गुणिला 500 म्हणजेच तुमचे 5000 रुपये फी होईल. तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की जिथं जास्त जागा आहेत आणि आपली जिथं इच्छा आहे तेच आपण सिलेक्ट करावे. ठीक आहे, तर त्यानंतर मी बघा यामध्ये एक जळगाव म्हणून सिलेक्ट करतो. ठीक आहे, तर मी अगोदर यामध्ये बघितलं आहे की किती जागा आहेत आणि किती नाही, तर आपणही अगोदर जाहिरात बघावी आणि त्यानंतरच फॉर्म हा फिलअप करावा. मी हे सेव्ह बटन करतो आहे. यस, मी यावरती सेव्ह करतो आहे आणि सेव्ह झालेला आहे. त्यानंतर जर दुसऱ्या पदासाठी आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या पदासाठी अप्लायसुद्धा करू शकता. यामध्ये ज्युनियर अकाउंटंट ऑफिसर या पदासाठी सुद्धा मी अप्लाय करतो. तर यामध्ये बघा, यामध्ये पण जिल्ह्यावाईज ह्या जागा दाखवत आहे की ठाणेला आहे, पालघर, रायगड, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे अशा प्रकारच्या जिल्ह्यामध्ये ह्या जागासुद्धा आहेत. तर आपण इच्छिक आपल्याला जर वाटलं की यामध्ये सुद्धा अप्लाय करायचं आहे तर आपण अप्लाय करू शकता. तर मी यामध्ये धुळे या डिस्ट्रिक्टसाठी अप्लाय करतो आहे, म्हणजे हे इथं सेव्ह करतो आहे. ठीक आहे, तर मी ह्या दोन पदाकरता जागा पदाकरता अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मी इथं प्रोसेस यावरती क्लिक करतो आहे.
नंतर पुढचं ऑप्शन येईल माय एक्झाम. तर यामध्ये आपल्याला जे एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिक हे पदासाठी मी अप्लाय केलेलं होतं, तर या पदाकरता मला इथं जे डिक्लेरेशन दिलं आहे त्यावरती टिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं सेव्हवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येईल you have successfully apply for this post, म्हणजे तुम्ही अगोदर एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिक या पदासाठी अप्लाय केलं होतं आणि त्यातील जळगाव जिल्ह्यासाठी अप्लाय केलं होतं, तर हे झालेलं आहे. त्यानंतर मी ज्युनियर अकाउंटंट ऑफिसर या पदावर अप्लाय केलं होतं, म्हणजे इलिजिबल होतो, तर मी त्यावरती क्लिक केलं होतं धुळे जिल्ह्यासाठी. तर यामध्ये ते आपल्याला एक्सपिरियन्स मागतायत की तुमच्याकडे 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे का, तर माझ्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, त्यामुळे मी इथं जर नो करतो तर या पदासाठी मला फॉर्म भरून काही उपयोग नाही, कारण यासाठी मी पात्र राहणार नाही, त्यामुळे मी नो केलं आणि इथं सेव्हचं बटन दाबलं. ठीक आहे. यामध्ये सुद्धा you have successfully applied for this post झाला आहे आणि प्रोसेस करतो आहे. त्यानंतर इथं माय एक्झाम, त्यामध्ये आपल्याला एक्झाम सेंटर टाकायचे आहे की तुम्हाला 3 एक्झाम सेंटर यामध्ये सिलेक्ट करायचे आहे. तर तुमच्या जवळपास जे एक्झाम सेंटर असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. तर मी टाकतो आहे एक अकोला, एक अमरावती, एक नागपूर. यामध्ये नागपूर आहे का? हां आहे, नागपूर जर टाकलं आहे मी, झाले 3 झाले आहेत. तर यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर. तर यामध्ये मी सेव्हचं बटन दाबलेलं आहे. बघा यामध्ये आपण जे सिलेक्ट केलेले आहेत ते सेंटर इथं आपल्याला हायलाईट होतील. त्यानंतर आहे पेमेंटचं ऑप्शन, मेक पेमेंट. तर बघा आपल्याला पेमेंट यामध्ये करायचं आहे, तर मेक पेमेंट आपण वर क्लिक करावे. त्यानंतर बघा पेमेंटचं यामध्ये पॉलिसी दिली आहे, टर्म अँड कंडिशन दिली आहे, ते तुम्ही वाचावेत. आणि त्यानंतर यामध्ये जे फी देण्यात आलेली आहे ती फी भरावी. तर त्यासाठी डिक्लरेशन दिलेलं आहे की तुमच्यावर काही केस वगैरे आहे का किंवा अशा प्रकारचं काही यामध्ये दिलेलं आहे. तर कोर्ट केस आहे का, पोलीस केस आहे का, तुम्ही कधी तुम्हाला गव्हर्मेंट नोकरीवरून तुम्हाला काढण्यात आलेलं आहे का, तर यावरती इनबिल्ड हे नोच आहे, तर हे असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आहे please select the checkbox, तर ॲग्री जर असेल तुम्ही हे वरचे जे त्यांनी दिलेले तर त्यावरती यस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे पदं मी अगोदर भरलेले आहेत, टिक केलेलं आहे अप्लायसाठी, तर त्यासाठी मला फी आली आहे. मी कास्टमध्ये SC टाकलं होतं, त्यामुळे यासाठी प्रत्येक पदासाठी 250 रुपये इतकी फी, म्हणजेच 2 पदासाठी 500 रुपये फी झाली आहे. तर यामध्ये बघा एक्सटेन्शन ऑफिसर यासाठी जे पदवी मागितली ती माझ्याकडे आहे आणि ज्युनियर अकाउंटंट ऑफिसर माझ्याकडे पदवी आहे पण माझ्याकडे एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे हा फॉर्म भरून मला म्हणजे या पदाकरता फॉर्म भरून मला उपयोग नाही, त्यामुळे मी हे टिक इथून काढतो आहे. तर इथं माझी 250 रुपये फी इतकी झाली आहे. तर मी आता प्रोसेस टू पेमेंट करतो आहे.
बघा, यामध्ये पुढचं एक स्लाईड ओपन झाली आहे. त्यामध्ये तुम्हाला कार्डने किंवा नेट बँकिंग किंवा UPIने फॉर्मची जी फी आहे ती आपण भरू शकता. तर त्यामध्ये मी कार्ड केलं आहे. आपल्याकडे नेट बँकिंग असेल तर आपण नेट बँकिंगने सुद्धा पैसे जे फी आहे ते भरू शकता. तर बघा, यामध्ये मी यातमध्ये कार्डचं ऑप्शन दिलेलं आहे. तर सिलेक्ट आपलं जे असेल व्हिसा, मास्टर कार्ड, रुपे हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मी व्हिसावर सिलेक्ट केलं. त्यानंतर आपल्याला कार्ड नंबर टाकायचा आहे, नंतर card holder number, card holder name टाकायचा आहे, त्यानंतर एक्सपायरी डेट, त्यानंतर मंथ इयर, त्यानंतर CVV number टाकायचा आहे आणि पे नाव करायचं आहे. पे नाव केल्यानंतर आपण ज्या ज्या पदासाठी हा फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची PDF पुढे हायलाईट होईल आणि ते तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये जिथं जास्त जागा आहेत आणि आपली इच्छा आहे तिथं फॉर्म भरावा. यामध्ये मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे की कुठं किती जागा आहेत आणि परीक्षा पद्धती किंवा परीक्षा पॅटर्न, उपयुक्त पुस्तके, शैक्षणिक पात्रता, वेतनमान या संदर्भाचा व्हिडिओ आपल्याला आय बटनमध्ये मिळून जाईल. तर तो सुद्धा आपण बघावा आणि त्यानंतरच अप्लाय करावा. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी आशा करतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.